Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटा परिसरातून प्रथमच सुरू झाली ही बस सेवा. प्रवाशांमध्ये का आहे आनंदाचं वातावरण?
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नेहमीच प्रवाशांच्या सेवेसाठी असणारी विट्यातील व्यंकटेश्वरा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या कंपनीनं आता विट्यातून जबरदस्त बससेवा सुरू केली आहे. सातारा ते नागपूर अशी ही आरामदायक स्लीपर कोच बससेवा सुरू करण्यात आल्यानं प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कंपनीचे मालक उमेश कुपाडे व महेश कुपाडे हे नेहमीच प्रवाशांसाठी वेगवेगळ्या मार्गावर बससेवा सुरू करत आहेत. ते नेहमीच प्रवाशांसाठी वेगवेगळ्या योजना आणतात. त्यांनी दिलेल्या सुखसोयींमुळे प्रवाशांचा त्यांच्याकडे वाढता कल आहे. प्रवाशांना आरामदायक व सुखकारक प्रवास देण्यात ही कंपनी अग्रेसर आहे. शिवाय प्रवाशांची वेगळी काळजी ही कंपनी घेते. प्रवाशांच्या मागणीनुसार त्यांनी दररोज सातारा ते नागपूर अशी full sleeper AC bus service सुरू केली आहे. याचा शुभारंभ नुकताच झालाय. व्हाया कराड, विटा, भिवघाट, आटपाडी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा व नागपूर अशी सेवा प्रवाशांना दिली जाणार आहे. या बस सर्व्हिसमुळे नांदेड, नागपूर परिसर व पुढे उत्तर प्रदेश, कलकत्ताकडे जाणाऱ्या बऱ्याच प्रवाशांची उत्तम सोय झाली आहे. या बसमध्ये फुल AC, blanket, पाणी, जलद पार्सल सेवाही सुरू आहे. तसेच व्यंकटेश्वरा ट्रॅव्हलच्या माध्यमातून बेंगलोर, मेंगलोर, सेलम, कोईमतूर, हैदराबाद, विजयवाडा, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, नागपूर व लवकरच तिरुपती, म्हैसूर, नाशिक, अहमदाबाद, राजकोट या लांब डिस्टन्सच्या डेली बसचा शुभारंभ करण्यात येणार आहे, असं व्यंकटेश्वरा ट्रान्सपोर्ट आणि ट्रॅव्हल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डायरेक्टर महेश कुपाडे यांनी सांगितलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.